काही माणसांच्याही आकृती दिसतात. त्या कशा दिसतात?
चार फुटाचा ते चौदा फुटाचा अशा माणसांच्या व्हरायटी आपल्याला कातळशिल्पांमध्ये दिसतात. आणि त्यांच्या डोक्यांमध्ये पण फरक आहे. काहींचं डोकं चौकोनी आहे, काहींचं लंबगोलाकार आहे, काहींचं गोल आहे, काहींना मागे असा आंबाडा असल्यासारखा आहे, काहींना चोच आहे, काहींना कान आहेत. ते विविध अंकन आहेत. खवण्या हा चौदा फुटाचा आहे आणि चौदा फुटाचा माणूस बघितल्यावर लोकं खवण्याच म्हणतो, कारण स्थानिकांमध्ये खवण्या हा प्रसिद्ध झाला, मग आम्ही पण त्याला खवण्या म्हणतो.
तुम्ही आता त्याला खवण्याच म्हणता. <chuckles>
त्याची कथा खूप इंटरेस्टिंग आहे. गटाराचं काम चालू होतं आणि जेसीबी लावून खणणं चालू होतं. तो जेसीबी ड्रायव्हर जो होता त्याला ऑलरेडी एरियल व्ह्यू होता आणि त्याने त्या अँगलने बघितलं आणि त्याला ताप भरला. तो जेसीबी सहा महिने तिथेच पडून होता. तो जेसीबीचा मालकही आला नाही, काही झालं नाही. सहा महिन्यांनी तो जेसीबी नंतर काढला गेला. लोकांना ती भीती वाटली की चौदा फुटाची आकृती, त्याने होतं काय, साईट प्रोटेक्ट होते, जे आम्हाला महत्वाचं आहे. एक चित्र आहे जिथे बाई मुलाला जन्म देताना म्हणजे स्क्वॅटिंग पोझिशनला दिसते, पण अगेन ती हेडलेस आहे, तिला डोकंच नाहीये, दोन हात दोन पाय आणि ती स्क्वॅटिंग पोझिशनला बसले. तिचं बेली म्हणजे जिथे बाळ असताना जे पोट फुगतं ते पोट फुगलेलं आहे आणि ती जन्म देणार आहे, या पोझिशनला काही फिगर्स आहेत. पण इंटरेस्टिंग आहे, म्हणजे अशा प्रकारच्या मनुष्याकृती भारतात नव्हत्या कुठे, ज्या आत्ता इथे दिसतात.